नमस्कार, सुरेखा's किचन सिक्रेट्समध्ये सर्वांचे स्वागत आहे.
सर्वप्रथम कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करा. त्यामध्ये ठेचलेल्या 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घाला. त्या सोनेरी होईपर्यंत परता. त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घाला. त्यानंतर त्यामध्ये निवडलेली गवार घाला व त्यावर 1 टीस्पून मीठ घाला. हे सगळं छान हलवून त्यावर झाकण ठेवून गवार शिजू द्या. आता खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करा. 3 ते 4 मिनटं गवार वाफवल्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. 1 टीस्पून Goda Masala, 1 टीस्पून कांदा लसूण मसाला आणि अर्धा टीस्पून लाल तिखट. हे सगळं एकत्र करून घ्या. अजून 1 ते 2 मिनिट गवार शिजल्यानंतर त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालणार आहोत. वाटण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेलं आहे त्यामध्ये 1 कप पाणी घालून आपण ते या भाजीमध्ये घालणार आहोत. आता भाजीमध्ये आपण 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत आणि अर्धा ते 1 चमचा धने पावडर. हे सगळं छान एकत्र करून परत एकदा शिजण्यासाठी आपण भाजी झाकून ठेवणार आहोत. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहील इथपर्यंत भाजी शिजू द्यायची आहे. तयार आहे आपली झटपट आणि चविष्ट अशी एव्हरीडे रेसिपी.
ये पूरे परिवार को, आने वाली पीढ़ियों को सशक्त करने।
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.